बीड प्रवासासाठी लेकरांनी दिलेले अवघे 55 रुपये घेऊन निघालेली वयोवृद्ध व्यक्ती बसमध्ये जेव्हा भाडेवाढ झाली आहे आणि तिकिटाला 60 रुपये लागतात असे कळल्यानंतर चेहऱ्यावरची हताशा लपवताना त्या व्यक्तीच्या डोळ्यात तराळलेले अश्रू एका वाहकाला अस्वस्थ करून गेले आणि त्याच अवस्थेतून तिकिटाचं 5 रुपये तशी फार मोठी गोष्ट नाही, पण मुलांनो बापाचे मालक कधी होऊ नका हा वाहकानं दिलेला सध्या सल्ला सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. कुपोषित होत असलेल्या समाज व्यवस्थेनं आणि जर्जर झालेल्या कुटुंब व्यवस्थेनं याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ही घटना आहे 2 दिवसांपूर्वीची. परळी आगाराचे वाहक गणेश राडकर लातूर परळी बसवर कर्तव्यास होते. दुपारी 2 वाजता लातूरहून बस परळीकडे निघाली. यावेळी गाडीत एक आजोबा येऊन बसले. गाडी काही अंतरावर गेल्यानंतर राडकर यांनी तिकीट काढायला सुरुवात केली. त्या आजोबांना तिकिटाचे पैसे मागितले. यावेळी त्यांनी हाफ तिकीट सांगत 55 रुपये हातावर टेकवले. आणखी 5 रुपये द्या असं राडकर त्यांना बोलले. तिकीट दर 55 रुपये असताना 60 कसे असं त्या आजोबांनी विचारले. यावेळी त्यांना बाबा तिकीट वाढल्याचं सांगितले. यावेळी त्यांनी खिशात हात घालून पाहणी केली, पण पैसे नसल्यानं त्यांनी मुलांना एवढेच पैसे खर्चासाठी दिल्याचं सांगितले. हे सांगताना त्या आजोबांच्या नजरेत एक प्रकारची हताशा होती. ती हताशा आणि चेहऱ्यावरची हतबलता, डोळ्यात तरारणारं पाणी पाणी वाहक राडकर यांना अस्वस्थ करून गेलं आणि त्या यांनी या घटनेचा उल्लेख करून खरं तर एवढ्या उन्हात प्रवास करताना तहान भूक लागू शकते असा विचार न करता केवळ 55 रुपये बापाच्या हातावर टेकवणाऱ्या मुलाचा विचार सतत मनात घोळत होता. तिकिटाचे 5 रुपये तशी फार मोठी गोष्ट नाही, पण मुलांनो बापाचे मालक होऊ नका कधी असा सल्ला देणारी पोस्ट सोशल मीडियावर टाकली. गणेश राडकर यांनी लातूर परळी बसमधील वयोवृद्ध आजोबांचा शेअर केलेला किस्सा आज अनेकांसाठी चर्चेचा विषय ठरत आहे. मनातली सल केली व्यक्त. आज आपण मोठेच झालो, आपल्याकडे वडिलांनी व्यवहार दिला तर आपण बापालाच मोजके पैसे द्यावेत. ज्या बापानं लहानपणी सर्व लाड पुरवले, पैसे असोत नसोत, मागेल तितके म्हणेल तितके म्हणेल तेव्हा पैसे पुरवले, त्याच बापावर आज अशी वेळ, मोजून तिकिटा एवढेच पैसे. सध्या उन्हाळा सुरू आहे, तहान लागू शकते, अशा वेळेस त्यांनी काय करावं, कोणाला मागावं? 5 रुपये माझ्यासाठी मोठी रक्कम नव्हती, मी ती भरली, पण परिस्थिती पाहून खूप वाईट वाटलं. गाडी लातूरवरून परळीला आली, पण माझ्या मनात ती गोष्ट सारखी सलत होती. म्हणूनच मित्रांनो, कुणीच बापाचं मालक होऊ नका, त्यांना मागितल्यापेक्षा जास्त पैसे द्या अशी भावना मी सोशल मीडियावर व्यक्त केली. गणेश राडकर याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.